नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी एक शासन निर्णय जी आर आलेला आहे. तर वाढीव दराने जी काही मदत जाहीर झालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना ती मदत मिळणार आहे तर आपण या जी आरमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण जी आर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि त्या अगोदर सोमवारी बावीस तारखेला अयोध्या येथे कार्यक्रमामध्ये पी एम नरेंद्र मोदी यांनी एक मोठ्या योजनेची घोषणा केली. तर ती योजना कोणती, तर त्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो व्हिडिओ नक्की बघा आणि त्या योजनेचा लाभ कसा घ्यायचा संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये आहे. व्हिडिओ नक्की बघा आणि नक्की आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा. तर चला या व्हिडिओमध्ये आपण बघूया की अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी जो काही शासन निर्णय जी आर आलेला आहे तर त्या जी आरमध्ये कोणती कोणती माहिती देण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास नक्की शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रकारे हा जी आर आहे. तर जून ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेतीपिके व शेतजमिनीच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यात मान्यता देण्याबाबत पावसाळी हंगाम दोन हजार तेवीस. तर तुम्ही बघू शकतात की हा जी आर दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसचा नवीन जी आर आहे. तर आपण कोणताही जी आर आला तर आपण नवीनच जी आर दाखवत असतो. असं काही नाही आहे की एक वर्ष अगोदरचे, दोन वर्ष अगोदरचे जी आर आपण दाखवून तुम्हाला काही खोटे सांगण्याचा प्रयत्न करतो. पण जी आर आपल्याकडे आल्यानंतर आपण त्याच्यावर संपूर्ण माहिती काढूनच व्हिडिओ बनवतो. तर हा जी आर चोवीस जानेवारीचाच आहे. तर याच्यामध्ये दाखवलेले आहे की अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामात उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस या याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तर याच्यामध्ये एक महत्त्वाचा म्हणजे आता शेती पिकाच्या नुकसानीकरता दोन ऐवजी तीन हेक्टरची मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. तर आता मर्यादा वाढवण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये मर्यादा तुम्ही बघू शकतात की अगोदर दोन हेक्टरची मर्यादा होती, तर त्याची मर्यादा आता तीन हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये आपण शासन निर्णय बघूया. तर याच्यामध्ये शासन निर्णय असा असणार आहे की जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतीपिके व शेती जमिनीच्या नुकसानासाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय निश्चित केलेल्या दरानुसार एकूण एकसष्ट कोटी एकाहत्तर लक्ष एकावन्न हजार फक्त इतकी रक्कम वितरित करण्यात निधी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. तर अशा प्रकारे ही रक्कम येथे आलेली आहे. तर आपण येथे बघू शकतो. तर मी तुम्हाला याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते दाखवणार आहे.
तर याच्यामध्ये अजून एक सांगितलं आहे की सदर निधीतून करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेखी निधी आहा आहारित करण्यात येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे. करण्यात आलेल्या खर्चाचा कोषागार कार्यालय व महालेखपाल कार्यालयाशी त्रैमासिक ताळमेळ घेण्यात यावा. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून तसेच राज्य शासनाच्या निधीमधून उपलब्ध करून दिलेल्या उपरोक्त निधी खर्ची पडल्यानंतर तातडीच्या निधीचे उपयुक्त प्रमाणपत्रे संबंधितकडून प्राप्त करून घेऊन एकत्रितरित्या शासनाला सादर करण्याची जबाबदारी विभागाची राहील. तर अशा प्रकारे हा जी आर आलेला आहे. तर तुम्हाला जी आर संपूर्ण बघायचं असेल तर जी आरची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही जी आर डाउनलोड करू शकता. तर याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचं येथे दाखवलेलं आहे की शासन महसूल वन विभाग. तर तुम्ही बघू शकतात की चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस सोबतचे प्रत जून ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये शेती पिकाच्या झालेल्या नुकसानीकरता वितरित करण्यात येण्याचा लेखा शीर्षे. तर याच्यामध्ये सर्व माहिती येथे दाखवलेली आहे. विभाग आहे, त्याच्यामध्ये बाधित क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे व नुकसान क्षेत्र आहे, एकूण निधी किती आहे ते आहे. तर याच्यामध्ये किती विभाग दिले आहेत, तर सर्वात प्रथम येथे नाशिक असणार आहे, नागपूर असणार आहे, नागपूरमधलेच आहे, अमरावती आहे आणि भरपूर सारे विभाग दिले आहेत. तर याच्यामध्ये आपण विभाग बघणार आहोत की सर्वात प्रथम नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर. तर एकूण नाशिकमधले हे विभाग दाखवण्यात आलेले आहेत. तर त्यानंतर नागपूरमधले एक नागपूरच आहे, तर चंद्रपूर आहे, गोंदिया आहे व अमरावतीमधील अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा असे विभाग दाखवण्यात आलेले आहेत. तर त्यांना रक्कम दिलेली सुद्धा येथे दाखवण्यात आलेली आहे. तर मी तुम्हाला अशा प्रकारे ह्या जी आर दाखवलेला आहे. तर तुम्हाला जी आर संपूर्ण बघायचा असेल तर जी आरची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथून तुम्ही जी आर डाउनलोड करून संपूर्ण जी आर बघू शकतात. तर व्हिडिओ नक्की शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल. या अगोदर मी खूप साऱ्या केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल त्याच्या जे काही योजना असतील त्या योजनांबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे. आणि पी एम बावीस जानेवारी सोमवारी रोजी एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे अयोध्येमध्ये, तर ती योजनासुद्धाचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्या योजनेच्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो व्हिडिओ नक्की बघा आणि शेअर करा. तर हा व्हिडिओ नक्की आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.